अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खास अमावस्येसंबंधीची माहिती जाणून घेणार आहोत. अमावस्या तिथी म्हटलं तर फार अशुभ असं काही नसतं आणि अशुभ आहे असं बऱ्याच जणांना वाटत असतं की ही अशुभ तिथी आहे, पण तसं काहीही नाही. प्रत्येक तिथी ही शुभ कशी बनवायची हे आपल्या हातामध्ये आहे. प्रत्येक तिथीला जर आपण काही सेवा, काही उपाय केले तर प्रत्येक तिथी आपल्याला भरभरून आशीर्वादच देत असते. म्हणूनच या अमावस्याला देखील आपण कुठले उपाय करायचे, कुठल्या सेवा करायच्या याविषयीची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खास करून आपल्याला आपल्या घरातील वास्तुदोष आणि पितृदोष घालवण्यासाठी काय करायचं आहे हे आपण जाणून घेऊया. दही भातामार्फत आपण अनेक प्रकारचे उपाय करू शकतो आणि आपल्या अनेक संकटांना पूर्णविराम देखील देऊ शकतो. फक्त आपल्याला काही मिळवण्यासाठी कष्ट देखील करणे आवश्यक असतं. कष्टाला पर्याय नाही. पैसे कमवायचे म्हटलं तर आपल्याला व्यवसाय करणं भाग आहे. जर समजा त्या परीक्षा असेल तुमची आणि जर तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स हवे असतील तर त्याला देखील तुम्हाला अभ्यास करणं हे गरजेचंच आहे. तशाच पद्धतीने जर तुम्हाला तुमच्या घराची भरभराट व्हावी असं जर वाटत असेल तर कष्ट तर करायलाच पाहिजे, पण त्यासोबतच काही सेवा व उपाय देखील करणे आवश्यक आहे. कारण आपण कोणत्याही कामाला दैवी शक्तीची जर आपल्याला साथ मिळाली तरच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. चला तर मग जाणून घेऊया की आपल्याला कशा पद्धतीने उपाय करायचे आहेत. त्यापूर्वी अमावस्या कधी आहे आणि समाप्ती कधी होत आहे हे आपण जाणून घेऊया. तर अमावस्या तिथी ही अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार या दिवशी सायंकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर ही अमावस्या तिथी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे आपल्याला अमावस्या जी आहे तर ती एकोणतीस तारखेला साजरी करायची आहे. म्हणजे जे काही सेवा व उपाय असतील तर ते आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. आता दही भाताचे जे काही उपाय आहेत ते कशा पद्धतीने करायचे हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो कशासाठी तो पाहूया, त्यानंतर तो कसा करायचा हे देखील पाहूया. तर बघा, आपल्या घरामध्ये सातत्याने आजारपण येत असेल, प्रत्येक कामांमध्ये आपल्याला अडथळे निर्माण होत असतील, एखादं काम हाती घेतलं तर ते पूर्ण होता होता राहतं, तसेच पैसा येत असेल पण तो जर आपल्याकडे टिकत नसेल तर तुम्हाला समजून जायचंय की आपल्याला पितृदोष आहे. आणि प्रखर पितृदोषापासून जर तुम्हाला मुक्तता मिळवायची असेल तर विविध प्रकारचे कार्यक्रमसुद्धा केले जाते, जसं की नारायण नागबली. पण नारायण नागबली करणं इतकं सोपं नाही, त्यासाठी खर्च देखील तितकाच करावासा लागतो.
आणि जर आपली आर्थिक अडचण असेल, आर्थिक परिस्थिती आपली जर चांगली नसेल तर आपण त्या गोष्टी लगेचच्या लगेच करू शकत नाही. अर्थातच आपली परिस्थिती तशा पद्धतीने जर जेव्हा सुधारेल तेव्हा हे जे काही कार्यक्रम आपल्याला सांगितलेले आहेत ते करणं आवश्यकच असतं. पण तोपर्यंत आपण फक्त हातावर हात ठेवून राहायचं का, तर नाही. तर बघा, जर काही छोटे छोटे उपाय केले तर त्याने देखील आपल्याला बराच असा फरक जो आहे ना तर तो चांगला जाणवायला लागेल. तर त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने दही भाताचेच उपाय केले जातात आणि ते अमावस्येच्या दिवशीच केले जातात. तर हा जो उपाय असणार आहे तर तो तुमचा प्रखर पितृदोष घालवण्यासाठी भरपूर मदत करणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. आता या उपायासाठी जो आपण तांदूळ घेणार आहोत तो घेण्याची पद्धत खरं तर अशा प्रकारची आहे की आपण एक मूठ तांदूळ घ्यायचा आणि जितका आपल्या मुठीमध्ये बसेल तितकाच तांदूळ घ्यायचा आणि तो भात तेल मीठ न घालता शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला काहीही घालाय मसाले वगैरे काहीही घालायचे नाहीयेत, फक्त पाण्यामध्ये तो तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा भात शिजवल्यानंतर आपल्याला या भाताचे चार ते पाच प्रकारचे उपाय करता येतात. तुम्हाला जो उपाय करणं शक्य होणार आहे तर तो तुम्ही यातील कोणताही करू शकतात. जर सगळेच करणे तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही सगळ्यांसाठी थोडा थोडा यातला भात जो आहे तर तो वापरू शकतात. वेगवेगळा भात या ठिकाणी तुम्हाला शिजवण्याची आवश्यकता नाही. फक्त उपायासाठीचा जो काही भात आहे तर तो वेगळा शिजवायचा असतो. तुम्हाला खाण्यासाठी बनवायचा असेल तर तो तुम्हाला वेगळा शिजवायला लागेल, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता पहिला जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा, तर पहा, जो भात आपण शिजवून घेतलेला आहे त्यामध्ये एक चमचा दही मिक्स करायची आहे आणि हे एखाद्या केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती किंवा एखादी अशी डिश जी तुम्ही फक्त उपाय करण्यासाठीच वापरणार आहात तर अशा प्रकारे त्या डिशमध्ये ठेवून दक्षिण दिश दिशेला तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. दक्षिण दिशेला ठेवत असताना आधी पाण्याने गोल करून घ्यायचं आहे. जसं आपण देवांना नैवेद्य दाखवत असताना चौकोन करत असतो तशा पद्धतीने गोल करून घ्यायचे आणि त्यावरती आपल्याला ही पत्रावळी किंवा ही जी डिश असणार आहे ती ठेवायची. त्यानंतर तुमच्या पितरांचे स्मरण करायचं आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं. पितरांचे स्मरण करून पितरांच्या नावाने हा घास दक्षिण दिशेला ठेवायचा आणि अशा पद्धतीने पितरांचे स्मरण करून जर आपण हा उपाय केला तर निश्चितच पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. हा जो नैवेद्य आहे किंवा हा जो दही भात आहे तो आवर्जून आपले पितर येऊन ते खात असतात, त्यामुळे त्यांना एक प्रकारचं अशा स्वरूपामध्ये आपण अन्नदानच करत असतो. असं म्हटलं जातं की त्यामुळे आपल्याला दक्षिण दिशेला अशा प्रकारचा दहीभात ठेवायचा आहे. आता हा जो दहीभात आहे तो कावळ्याने येऊन खाल्ला तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण जर दुसरे पक्षी येऊन खात असतील तर खाऊ द्या, काहीही हरकत नाही. पण अशा पद्धतीचा दक्षिण दिशेला आपल्याला भात ठेवायचा आहे. त्यानंतरचा जो दुसरा उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा, तर एक गौरी घ्यायची आहे, त्यावर थोडंसं तूप टाकायचे आहे आणि ते पेटवायचं आहे.
आता गवऱ्या घेत असताना जिथे तुमचं तुम्हाला बघा पूजा साहित्य वगैरे मिळत असतं त्या ठिकाणी छोट्या छोट्या बिस्किटाच्या आकाराच्या गवऱ्या तुम्हाला सहज मिळून जातील. त्यातला थोडासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तूप टाकून ते पेटवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती दही भात थोडासा शिंपडायचा आहे आणि अशा पद्धतीने पितरांचं स्मरण करायचं आहे. हे जे दही भात आहे त्याच्या वासाने पितृ सुखावले जातात असं म्हटलं जातं. तो जो नैवेद्य आहे तो पितरांपर्यंत पोहोचला जातो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला हा देखील उपाय करणं अतिशय सोपं आहे, म्हणून तुम्ही हा देखील उपाय उद्याच्या दिवशी करू शकतात. त्यानंतर तिसरा जो दही भाताचा उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा, तर बघा तुमची गच्ची असेल, टेरेस असेल किंवा जर तुमची गॅलरी असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ठिकठिकाणी अशा वेगवेगळ्या प्रकारचा थोडा थोडा दहीभात ठेवायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे किंवा आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष आहेत ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि वास्तुदैवतेचे स्मरण करायचं आहे. ओम वास्तुदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. आणि आपल्या गच्चीवर जर त्या बघा मोठं असेल तर मग थोडा थोडा दहीभात आहे ना प्रत्येक दिशेला तुम्हाला ठेवून देऊ शकता. आणि जर तुमची गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये तुम्ही हा दहीभात ठेवू शकता. अशा पद्धतीने जरी तुम्ही हा उपाय केला तरी दहीभाताचा वा आपला वास्तुदोष आहे ना ह्या उपायामुळे दूर होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. आता या पुढचा जो उपाय आहे तर तो आपला वास्तुदोष दूर करण्यासाठी आहे, घराची दृष्ट काढण्यासाठी आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा, तर अशाच प्रकारचे दहीभात तुम्हाला थोडासा घ्यायचा आहे. नारळा नारळाची तुमच्याकडे जर करवंटी असेल तर त्यामध्ये घ्या किंवा मग एखादी वापरात नसलेली डिश घेऊ शकता, प्लेट घेऊ शकता किंवा मग साधी एखादी पत्रावळी जरी तुम्ही घेतली तरी चालेल. त्याच्यावरती तुम्हाला दहीभात ठेवलं तरी देखील चालेल. आणि तो जो ठेवलेला दहीभात आहे तो तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे, आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे आणि घरभर आपल्याला तो फिरवून घ्यायचा आहे. आणि हे करत असताना मौन व्रत धरायचं आहे, कोणाशीही काहीही बोलायचं नाही, फक्त घराच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे आणि मनामध्ये सकारात्मक भाव ठेवायचा आहे. असं केल्यानंतर तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि बाहेरच्या दिशेने आपण उभं राहायचं आहे, घराकडे तोंड करून उभं राहायचं आहे. आणि आपला मुख्य दरवाजा जो आहे त्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस हा जो दहीभात आहे तो उतरवून घ्यायचा आहे. आणि हे करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा मग तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे स्मरण करून तुम्ही हा उतारा करू शकता. आणि हा जो दहीभात आहे तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून हा जो दहीभात आहे तो मुक्या जनावरांच्या तोंडामध्ये जाईल. अशा पद्धतीने देखील आपल्या मुख्य दरवाजावरून जर आपण दहीभाताचा उतारा केला तर आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते.
त्यानंतर पाचवा जो आपला दही भाताचा उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा, तर बघा, आपल्या घरातील एखादी व्यक्ती सातत्याने आजारी राहत असेल किंवा जी करती व्यक्ती आहे तिला जर सातत्याने प्रत्येक कामांमध्ये अडचणी निर्माण होत असतील किंवा विद्यार्थी असतील, आपली मुलं बाळं असतील, त्यांना सातत्याने अपयशाला सामोरे जावे लागत असेल किंवा यापैकी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नसेल तरी देखील बघा, आपल्या घरामधल्या प्रत्येक सदस्यांची प्रकृती चांगली राहावी, प्रगती व्हावी असं आपल्याला वाटतच असतं. आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरून अशाच प्रकारचा दहीभात जर उतरवून आपण बाहेर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवला तर त्याने देखील आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची निगेटिव्हिटी, निकार नकारात्मकता निघून जाण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी मदत मिळत असते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दही भाताचे या ठिकाणी पाच उपाय मी तुम्हाला सांग पाच उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तुम्हाला सर्व उपाय करणे जर शक्य असतील तर तुम्ही सर्व उपाय करू शकता किंवा मग तुम्हाला यापैकी जे कुठले उपाय तुम्ही करू शकता तर ते उपाय तुम्ही करू शकता. फक्त उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की दही भात जेव्हा तुम्ही बनवणार आहात तेव्हा तो शेवटचा उपायासाठी जो तुम्ही भात वापरणार आहात तो संपूर्ण घेऊन टाकून द्यायचा आहे. पातेल्यामध्ये तुम्हाला अजिबात भात जो आहे तर तो शिजवलेला शिल्लक ठेवायचा नाही. फक्त उपाय करण्यासाठी एकत्र भात शिजवा, वेगवेगळा तुम्हाला शिजवण्याची आवश्यकता नाही. फक्त शेवटचा उपाय करत असताना मात्र आपला भात जो आहे तर तो शिल्लक ठेवायचा नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने उपाय घेतल्याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होणार असतील आणि जर आपल्याला सकारात्मक असे अनुभव नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे हे उपाय तुम्हाला करून पाहायला काहीच हरकत नाही. बघा, कुठलीही गोष्ट जी आहे ना ते विश्वासाने आणि सातत्याने करायला हवी, तरच आपल्याला त्यामध्ये सकारात्मक असा बदल दिसून येईल. आणि सातत्य जर तुम्ही ठेवलं तर लागोपाठ येणाऱ्या सहा अमावस्या जर तुम्ही अशा प्रकारचे उपाय केले तर तुम्हाला सहा महिन्यामध्ये शंभर टक्के फरक चांगला दिसून येईल. यामध्ये जर समजा महिलांचा मासिक धर्म वगैरे आला तर घरातील दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला हा उपाय तुम्ही करायला सांगू शकता. आणि जर घरामध्ये दुसरं कोणी करायला नसेल तर मग एखादी अमावस्या तुम्ही जी आहे ना तर ती स्किप देखील करू शकतात आणि पुढच्या अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय करून बघू शकता आणि त्याचा लाभ जो आहे तर तो तुम्ही घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुमच्या काही अडचणी असतील तर ते तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.